खंडग्रास चंद्रग्रहण गर्भवती स्त्रियांनी काय करावे व काय करू नये? चुकूनही 15 कामे करू नका. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पौर्णिमा ही 8:03 पौर्णिमेची समाप्ती होणार आहे आणि याच दिवशी खंडग्रास चंद्रग्रहण सुद्धा आहे. पण याच दिवशी वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण देखील असणार आहे. हे चंद्रग्रहण 18 सप्टेंबर सकाळी 11 वाजता सुरुवात होणार आहे आणि सकाळी 10:17 वाजता याची समाप्ती होणार आहे. हा काळ सूतक म्हणून ओळखला जाणार आहे. या काळात गर्भवती महिलांनी काही कामे करण्यास सक्त मनाई आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. गरोदर महिलांनी ग्रहण काळात खूप लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांच्या थोड्याशा निष्काळजीपणाचा भविष्यावर मुलांचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो अशी मान्यता देखील आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या गोष्टी. व्हिडिओ नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, गर्भवती महिलांनी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचे काम करू नये. ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांनी स्वयंपाकातील घरातील जी कामं आहे ते करू नये. सुई धागा थ्रेडचा वापरसुद्धा करू नये व चाकूचा वापरसुद्धा या दिवशी करू नये. कोणती भाजी कापू नये. कोणतीही गोष्ट सोललेली किंवा कापू नये. गर्भवती महिलांच्या वातावरणातून चंद्रग्रहणाचे नकारात्मक परिणाम जे आहे ते आपल्यावर होत असतात. गर्भवती महिलांच्या वातावरणातून चंद्रग्रहणाचे नकारात्मक घटक काढून टाका. गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये आणि ग्रहण थेट पाहू नका. चंद्रग्रहण संपल्यानंतर काय करावे व काय करू नये? चंद्रग्रहण संपल्यानंतर अवश्य स्नान करावे. घरातील पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. चंद्रग्रहणानंतर संपूर्ण घरामध्ये गोमूत्र पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसावी, गंगाजल शिंपडावे. असे केल्याने ग्रहणातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरातील एक सकारात्मकता तयार होत असते अशी मान्यता देखील आहे. चंद्रग्रहण दरम्यान गर्भवती महिलांनी हा नियम पाळावा. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी स्वयंपाक करणे टाळावे. या काळात वातावरण दूषित असते, त्यामुळे या काळात जेवण देखील बनवू नका आणि खाऊ देखील नका. ग्रहणाच्या वेळी अन्न सेवन केल्याने बालकाच्या जीवनावर, विकासावर परिणाम होत असतो असं आपल्या वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे या नियमांचं पालन आवर्जून करावं. पण तुम्हाला या काळामध्ये जेवण जर करायचे असेल, खायचे असेल तर तुम्ही तुळशीचे पान टाकून देखील हे जेवण करू शकता, खाऊ शकता. चंद्रग्रहणाचे नियम. ग्रहण काळामध्ये गर्भवती महिलांनी चाकू, कात्री आणि सुया इत्यादी धारदार वस्तू वापरू नयेत किंवा त्यांच्या संपर्कात येऊ नये. यावेळी पाणी पिऊ नका किंवा घरातील कोणतेही काम करू नका. या काळात वातावरण दूषित असते, तुम्ही देखील या काळात खास काळजी घेऊ शकता. गर्भवती महिलेने स्नान करू नये आणि ग्रहण काळात चंद्रप्रकाशात घरात बाहेर पडू नये.
याशिवाय ग्रहण काळामध्ये व्यायाम करण्यासही मनाई आहे. हार्मोनल बदल होत असतात असं म्हटलं जातं. या काळामध्ये ग्रहण गर्भाच्या विकासावर परिणाम करत असतो आणि गर्भवती महिलांच्या शरीरातील हार्मोनल बदल देखील होत असतात. या काळात गर्भवती महिलेला मूड स्विंग, चिंता जाणवते आणि याला कोणत्याही शास्त्रीय आधार नसला तरीही भारतात हा धोका टाळण्यासाठी गर्भवती महिलांना ग्रहण काळात घराबाहेर कधीही पडू नये. यामुळे या काळात काही न केलेले योग्य असते. म्हणून या नियमांचं पालन आवर्जून करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.